अंबरनाथ तालुक्यातील प्रत्येक सरकारी कार्यालय भ्रष्टाचाराचा अड्डा बनला आहे. अपवाद वगळता सगळेच अधिकारी वर कमाई करण्यासाठी धडपडत असतो आणि याचं कारण तो विद्यमान पदावर येण्यासाठी मंत्रालयात कोट्यवधीचं टेंडर भरून पोस्टिंग घेतो. काही अधिकारी तर माझी कुठेही तक्रार करा अशी उघडपणे गुर्मी दाखवत असतो. नुकतेच सहकार खात्याचे अंबरनाथ सहाय्यक निबंधक यांना अँटी करप्शन विभागाने सापळा लावून कारवाई केली होती. अंबरनाथ तहसीलच्या आधीच्या तहसीलदार प्रशांती माने यांच्या भ्रष्ट कारभाराला कंटाळून गेले होते. त्यांची बदली झाली म्हणून तालुक्यातील नागरिक खुश झाले. पण अमित पुरी हे नवीन तहसीलदार आले आणि त्यांचा कारभार बघून नागरिक हैराण झाले. पूर्वीच्या तहसीलदार भ्रष्ट होत्या पण उपस्थित राहत होत्या. पण विद्यमान तहसीलदार अमित पुरी यांच्या नावाने नायब तहसीलदार, मंडळ अधिकारी आणि तलाठी यांनी वसुली मोहीम सुरू केली. त्यात तहसीलदार अमित पुरी खुर्चीवर बसत नव्हते. ऑनलाईन अंगठा न देत असल्याने सरकारचे ऑनलाईन कामकाज बंद झाले होते. पण याविरोधात अग आगरी समाजाचे फायर ब्रँड नेते शरद म्हात्रे यांनी आक्रमक भूमिका घेतली. भाजपाचे आमदार किसन कथोरे यांनी मात्र मौन बाळगले होते. त्यामुळे भाजपचे पदाधिकारी असूनही शरद म्हात्रे यांनी पक्षाचे नाव वापरणे टाळले. शरद म्हात्रे यांच्या रोखठोक भूमिकेमुळे तहसीलदार आणि त्यांची गँग हादरली. त्यांनी आता दोन पावलं मागे घेतली आहेत असं दिसून येतं. आता सौजन्य काळ सुरू झाला आहे असं चित्र समोर आलं आहे. तहसील कार्यालयात आता नोटीस लावून सांगण्यात येत आहे की तहसीलदार उपस्थित राहणार आहेत की नाहीत. त्यानुसार पाच तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात वार्षिक सांस्कृतिक कार्यक्रमाचा सराव करण्यासाठी जाणार आहे, त्यामुळे ते तहसील कार्यालयात येणार नाहीत असं जाहीर करण्यात आलं आहे. एकूणच आधीच हौस त्यात पाऊस अशी परिस्थिती निर्माण झाली आहे अशी चर्चा आता नागरिकांमध्ये सुरू आहे. आता तहसीलदार अमित पुरी सांस्कृतिक कार्यक्रमात नाटक करणार की नृत्य अशी चर्चा तालुक्यात सुरू झाली आहे.